हाय गाईज, गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्ते. आता मी उठली आहे आणि आज डोकं धुतलं आहे का की काल मी वशाट खाल्लेलं, म्हणजे परवा खाल्लेलं, तर काल धुतलं नव्हतं, त्यामुळे आज धुतलं मी. तर मी तर झोपली आहे, मी उठली हे घातलं आणि मम्मीचं हे दुखतं आहे दाढ, त्यामुळे मम्मी झोपली अजून बी. मम्मीची तब्येत खराब आहे अजून बी. तर दवाखान्यात गेलेली मम्मी, तर डॉक्टर बोलले की तुम्ही बाहेरचं औषध नका घेऊ. त्यामुळे आता बघूया मम्मी काय करते. डॉक्टरकडे जाणार पप्पा आणि मम्मी दोघं, त्यामुळे पप्पा घरी राहिले आज. गुड मॉर्निंग कर. Good morning. Hi guys. ओ छोटीशी बाबू माझं छोटंसं बाय ठेवलं आंघोळीला. रिक्षा गेलेत, मग पप्पा येणार घरी, मग मम्मी आणि पप्पा दोघंच जाणार दवाखान्यात. डॉक्टर काय बोलतात बघूया आता. बाकी मम्मीचा आता रिपोर्ट बी काढायचं आहे, वरून मम्मीचे दात बी दुखत आहे, दाढ मम्मीची. तर बघूया. आता कामं करून घेते, मम्मीला जेवण बनवते. बाकी मम्मी कायच करणार नाही मग जेवण बिवण, काम तर मीच करते, पण फक्त मम्मी जेवण बनवते. आता बघूया, मी पटापटा बनवून घेते जेवण. चला बघा मग आता काय कर. बरं वाटतंय का? बरं वाटतंय का? कधी जाणार दुकानात? तरी दुकानातली सामान आणलं, तुम्हाला दाखवते काय काय आणलं. शिरूला पाव आणला दोन, आणि हे दोन मॅगी आणल्यात मला. बाकी मी अजून नाश्ता नाही केला. दहा दहा वाजले ना त्यामुळे. आणि हे तांदूळ, कारण की तांदूळ संपलं होतं तर आता तांदूळ आणले. आता भरतील पप्पा जेव्हा बाजार भरणार. आणि हे सरम साबण कपडे धुवायला. ब मॅगी बनवून घेते आणि तांदूळ घाल, भात लावते आणि डाळ बनवते. आणि शिरूला आता पाव देते खायला, दुधासंग खातो तो. आली तर मी खाणार मॅगी खायला, किती छान वाटते.
तर बघा, रातभर माझा दात दुखत होता, तर काही शूट केलं नाही मी. काय शूट करणार आहे, माझी तब्येतच डाऊन झालेली. मग पाच वाजता झोपली वाईच, ती बी झोप नाही लागली. लगेच चिऊची शाळेचा टायमिंग झाला, उठलो आणि आता थोडा वेळ झोपलेले, आठ ते दहा वाजतावर झोपली. और दिदीनं कामं केली, काय भात बीत लावला. तर चालली दवाखान्यात, दाताच्या लय दात दुखायला लागला, किडलाय पूर्ण, त्यामुळं तर त्यांना घरी थांबवले मी आज. तर पोरी पण ती शाळेत गेली, हिला काम करायचं, माझ्यासोबत तर कोण पाहिजे ना. तर ते डेंटिस्टकडे जायला जायचं आहे म्हणल्यावर त्यामुळं थांबल्या. तर हिया येतेली.
म्हणून थांबली. त्यांना बोलवलं, म्हणलं रिक्षाने चाललं. एक तर मला चालायला बी होईना, रातभर दात दुखतोय, लय बेकार अवस्था आहे. ही ना ही सगळं दुखतंय, सणांतय नुसतं ठणकं मारते ते, लय बेकार बाबा दात दुखी.
मम्मी गेली आता हॉस्पिटलला, डेंटिस्टकडे गेली आहे. बघूया आता काय बोलला डेंटिस्ट वगैरे. आता मी कामं करून घेते. पाणी झालं भरून माझं. आता कपडे बिपडे धुवून घेते. जेवण झालं या, फक्त डाळीला फोडणी द्यायची, झालं मग. म्हणजे मग मम्मी आल्याने मम्मी आराम बी करेल ना घरात. आता चिव येईल साडेबारा वाजता शाळेतून.
लागली ती. आता दवाखान्यात आलो आहे, आतमध्ये पेशंट आहे, तर आम्ही बसलो आता बाहेर. तर नंबर आला आपला.
मांजर.
घरी आली आहे तर इथं इंजेक्शन दिले ना त्यांनी, सुंब केले बोला ना.
त्याला शे ती की
तर इथे बघा समोसा आणलाय आणि
काय
समोसाचं खालचं दे ना ते ते कडक कडक आहे ते काढून दे ना त्याला खायला.
ढोकळा आणलाय मला खायला. पण दोन दिवस नाही, सॉरी दोन दिवस म्हणते, दोन घंटे खायचं नाही सांगितलंय मला.
मामाला दे त्यातला अर्धा. अरे दे ना, एकच दे ना त्यातलं.
त्याला ढोकळा नाही आवडत, समोसा आवडत. गप दे.
सगळं आवडतं त्याला.
नाही माझं नाही.
दे ते.
तर बघा हे घरी आले ती चार पाच वाजता जाते आली गाडीवरती. तर बसली आहे. दीदीनं डाळ भात ते सगळं का काम करून घेतले. तिला सांगते पेप्सी आणायला, म्हणजे शेकायला.
सीन लावलाय.
नाही पिक्चरच आहे पण ब्रेक ब्रेक घेऊन येते. तर बघा हे गेलं गाडीवरती. तर ना त्यांनी इंजेक्शन दिलं नाही तर गालामध्ये, तर अजून बी सुंबे सगळं जीव वाटा जेवायला ये ना काय नाही. मग ते शेकायला आणले ब फॅप्सीच भेटा ना. ते आणलंय माझं बघा.
माझा प्रिटी.
लय बाहेर मम्मीला आप्पे आणि वडा आणायला. मम्मीला खाऊ वाटते त्यामुळे ना चू. चला ना, असंच वाटतंय. लय चिवनी चहाच पिला एकटी एकटी, पोट बी नाही दिला तिने, एकटी एकटीने पिली तिने.
तिने पिले.
अशी बहीण नको कोणाला. हां, अशी बहीण पाहिजे का? कमेंटमध्ये सांगा. चिवला घेऊन जावा त्यांच्या त्यांच्या घरी.
घेऊन चला मला.
खायला चालू केलंय मम्मीने आप्पे आणि आप्पे आणि आम्ही वडा आप्पे चटणी संग.
काय बोलतो स्वतःला कळत नाही. तर हे बघा, अप्पे आणि वडे आणलेत. दीदी आणि मी आणायला गेली होती आणि आता मम्मी खाते. तर सगळ्यांनी अप्पे आणि वडे आणि चाय प्यायला.
चाय तर कुठं आहे?
चाय बनवाय ठेवलाय, आणती.
आता थोडा आराम केला, त्यानंतर हिंद आणलेलं <clears throat> आप्पे, <clears throat> कारण की ते दुपारी इंजेक्शन दिलेलं ना दातात, ते पूर्ण सुम झालेलं, मला खायला बी येत नव्हतं काय. तर मी फक्त फ्रुटी पिलेली. मग नंतर ना माझ्या पोटात खूप दुखायला लागलं, तर हिला जा म्हणलं आप्पे घेऊन ये. मग खाल्लं वाईच बसली, परत पोटात दुखायला लागलं. ते वाईच बाहेर जाऊन आली. ते गरम होतं मुंबईला. कमेंटमध्ये सांगा कोण कोण मुंबईचं आहे, किती गरम होतं आहे. आणि आमचं तर पत्र्याचं घर आहे, एवढं गरम नाही होते, खाली असतो आम्ही झोपायला, वर आहे पत्रा, त्यामुळे काय एवढं वाटत नाही. पण दार लावल्यावर खूप गरम होतं माहिती आहे का. तर बघा आता जाऊन आणला काळा घेवडा आणि भेंडी बनवते, कारण की दिदीनं सकाळपासून कामं केल्यात. अख्खी रात्र मी बसून काढली, दात दुखत होता म्हणून माहिती आहे का. मग माझी तब्येत डाऊन झाली. मी दिवसभर आराम केला, तिनं काम करेल, मग मी जेवण बनवून घेते आता पटापटा. तर ही महाराणी बघा ना पेपरच्या नाव झोप, अभ्यास केलाय का नाही त्या देवालाच माहिती, तिलाच केलाय.
केलंय मम्मी.
कुठे?
ते बरोबर ऐकू येतं तुला.
मध्ये.
होय, ते बरोबर आम्हाला ऐकायचं जातं, काम नाही बिलकुल. तर चला उरकूया आपण जा पटापटा. बाळा दार उघड ग, गरम होतंय ग.
गारवायच लावलं ना की गरमच नसतं. खाना लाय आणली ती.
तिखट का नाही आणत?
अगं हायच नाही आहे इथं, तर मी काय करू?
मला म्हणायचं कुरमु
हे आणले खायला.
मला कुरमुरे आवडतात पण हे मला नाही आवडत. तिखट वाले आवडत. नाही नाही कोणाला आवडतंय?
खावा.
मला तर नाही आवडत.
मला आवडतं, मला कांदा नाही आवडत फक्त. तर त्याच्याकडे बघा, लई दमवतोय, आणलंय आताच. पळायला व्हिडिओ बनवते त्याचा पळायला तर.
मला मी भेंडी कापली.
बघा एक ना न्यूज आहे, एक पोरगी अभ्यास न करता झोपलेली आहे. तर बघा कसं आहे, घोरती पण जोरा जोरानं घोरायचं चाललंय, पण उठणार नाही. तिचं नाव आहे चिऊ.
झालं गरम आहे.
बघा. चला आता उरकूया. कारकी व्हिडिओ बनव की. मला आवडतो कॉमेडी पिक्चर बघायला.
आणि भेंडी केली आणि भाकर दिली आज मला जायला या.
दिया बघा आता जे जेवलं वगैरे झोपली बघा.
चला आता झोपतोय. बाय सगळ्यांना. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा कशी वाटली व्हिडिओ. आज दिवसभर कामं करून थकले मी आज. बाय,
गुड नाईट सर्वांना.
Good night.